नंदुरबार जिल्ह्याची आर्थिक राजधानी शहादा नगरपालिकेची संपूर्ण माहिती. नंदुरबार जिल्ह्यात आर्थिक उत्पन्न देण्यामध्ये शहादा तालुक्याचे नाव जिल्ह्यात अग्रस्थानी घेतले जाते. शहादा शहर महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमावर्ती भागात येते. शहादा शहर शिक्षण महर्षी पी. के. अण्णा पाटील यांच्या नावाने देखील ओळखले जाते. पपई व ऊस या पिकांसाठी प्रसिद्ध. सिंचन, शेती, सहकार, उद्योग या क्षेत्रात शहादा शहर आघाडीवर आहे. शहादा नगरपालिकेचा 156 वर्षांचा मोठा इतिहास राहिला आहे. 2016च्या सार्वत्रिक निवडणुकीत शहादा नगरपालिकेत भाजपाने 5 वर्ष सत्ता भोगली. त्यानंतर 4 वर्ष प्रशासक काळ राहिला. असा 9 वर्षांचा प्रदीर्घ काळानंतर पालिकेची निवडणूक लागली असून अनेक राजकीय पक्षांनी निवडणुकीत विजयी होण्यासाठी कंबर कसली आहे. शहादा कुकडेल नगरपालिकेची 1868मध्ये ब्रिटिशांच्या काळात झाली होती. शहादा पालिका ही ब दर्जात मोडली जाते. शहादा शहरातील लोकसंख्या अंदाजे 1 लाखांच्या आसपास आहे. शहादा पालिकेत काँग्रेस पक्षाने सर्वाधिक सत्ता उपभोगली आहे. शहादा 2016च्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग संख्या 13, पालिका सदस्य संख्या 27, एकूण मतदार 43,071, भाजपा पक्षाची सत्ता, विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस राहिला. शहादा 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीत शहादा पालिकेत प्रभाग संख्या 14, पालिका सदस्य संख्या 29, मतदार महिला 29,433, पुरुष 29,533, एकूण मतदार 58,972, मतदान केंद्र 60. 2016च्या पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपाचे माजी आमदार उदयसिंग पाडवी, काँग्रेस पक्षाचे दीपक पाटील यांच्या नेतृत्वात निवडणूक लढविण्यात आली होती. लोकनियुक्त नगराध्यक्षा भाजपाचे मोतीलाल पाटील विजयी झाले होते. 2016चे शहादा नगरपालिका पक्षीय बलाबल: भाजपा 10 नगरसेवक, काँग्रेस 11 नगरसेवक, राष्ट्रवादी 1 नगरसेवक, MIM 4 नगरसेवक, अपक्ष 1 नगरसेवक. 2025च्या पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपचे आमदार राजेश पाडवी, काँग्रेस पक्षाचे दीपक पाटील, अभिजित पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात पालिकेची निवडणूक लढवली जाणार आहे. अन्य पक्षाचे नेते देखील या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे बोलले जात आहे. शहादा नगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकतो हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. Bureau report, Navapur Express News, Shahada.